नमस्कार मित्रांनो, बघा बघत बघत आठ दिवस, उद्या आठ दिवस होते बघा मला येऊन. मी शुक्रवारी आलती, आज गुरुवार आहे, उद्याच्याला मला आठ दिवस होते. तर आता चालली आहे बघा. तरी पण आजचा टायमिंग भरपूर झाले, पाच वाजले ते बघा. मग लाईट फिटिंगचं काम राहिलं होतं, नाव म्हणलं जाऊ उद्या. मग फोन आल्यावर म्हणलं मी जाते उद्या, तर काय ऐकलं नाही, लागलं खवळायला. तू राहा म्हणलं तिथंच, आज येते न उद्या येते, आज येते न उद्या येते करायला लागली. म्हणून म्हणलं ज उद्या टायमिंग झालं तर पण जाऊया आपण. आलती देवीच्या दर्शनाला बघा. ही आमच्या रानातली देवी आहे, हे आमच्या चुलत्याचं रान आहे बघा, तुम्हाला दाखवते. ही मंदिर आहे, त्या मंदिरात मी दर्शनासाठी आलती. आम्ही नऊ जणी बहिणी बहिणी आहेत बघा चुलत, पण नांदायला जाताना ह्या देवीचं दर्शन घेतो बघा. आणि हे आहे बघा आमच्या चुलत्याचं रान, मागं घास आहे, होंडे म्हणजे ज्वारी आहे बघा. आणि ही त्यांनी छोटंसं आपलं घराजवळ त्यांच्या पुरतंच माळवं लावले बघा. ही वांग्याची झाडं, ही मिरच्याची झाडं, आणि तिकडं असा भुईमुग आहे बघा. आणि चालली मी, म्हणलं देवदर्शन करून यावं. लागले तर खवळायला म्हणल्यावर जायनं भागच आहे. किती जरी उशीर झाला आणि काय म्हणून उपयोग आहे का? सगळी म्हणते ती उद्या जा उद्या जा. उशीर झालाय म्हणल्यावर आता त्यांना पण काळजी लागणार ना. उशीर जाऊ जाऊन कुठं तर अडकली केली, अजून अंधारचा अजून ती भाऊ आमचा सोडून यायचा मला. राहा म्हणती त्याला पण, त्याला पण इथली घरची काम असल्यामुळं काय जमत नाही. हे हे बघा, ही तर झोपीतनं उठवून तयार केलं या बघा चेहरा तर. अजून झोप गेली नाही? औ पप्पाकडे जायचंय का नाही? पप्पा काय म्हणलं, किती पण उशीर होऊ द्या या म्हणलाय माहिती आहे. हां जायचं ना, जाऊया जाऊया, चला चल. लागली कानाला कुदायला, बोल नाही काय नाही. आणि हो हे बसलाय उभा राहिलाय. उरक म्हणतोय पाठ दिसना, बबडी लागली आहे महाग अजून, ती लागली रडायला. नादी लावून गपचूप जावं लागल. कसली पॅन्ट?
औषध
औषध वय, औषध राहिली बघू द्या. बॅग बिग भरून सगळी वाट लावाय थांबली ती योगा. तिकडं अण्णा गेलं वाटतं घरात. मग कपडे आणि तीन घ्यायचे ती. ताया जायचं पप्पाकडं? हा जायचं का? होय म्हणताय बघा. काकी बसली तिकडं जाव.
जायचं आहे, नको वाटायला लागलं या, पण गेल्याशिवाय भाग नाही. आमच्या काकीचं घर आहे बघा, शेजारीच आमच्या चुलता इथं त्यांचं घर आहे. मग काकीनं बोलवलं तर चहा प्यायला चालली म्हणल्यावर ये चल म्हणल्या, चहा करती, चहा ती पिऊन जा. आता कवा यायची काय यायची विचारते ते सारखं, करमत नाही म्हणते ते. आता चालली सगळी, काय म्हणायचं, आठ दिवस असल्यावर हायच की बा, येणं जाणं हाय, बोलणं हाय, हे जर सांग त्याचं सांग. त्यांना पण ती दोन मुली आहेत त्या बघा, सोना आणि मोना आहे त्या, दोन्ही पण नांदायला गेल्या. एकीची मुलगी आहे बघा काकीपाशी, चिऊ म्हणतो आम्ही तिला, असेल आता बाहेर खेळत असेल. म्हणलं चला काकीनं बोलवलंय, चहा पिऊन या हो. जाया जाय नको वाटायला लागले त्यांना पण आणि मला पण. आता जायचं, अजून घरची काळजी ती. माहेर आल्यावर टेन्शन नसतं व, शर्ट नको, कोंबड्या नको, काय नको, निवांत आपलं. पण तसे मला ध्यान होत होतं, हे नाही तर घरी म्हणून एवढं काय वाटत नाही. काकी कधी यायचं माझ्याकडे मग? आ कार्यक्रम काढल्याशिवाय नाही का? कार्यक्रमाला बोलवल तेव्हा म्हणताय या चिवलं घेऊन सुट्टीला. त्यांचं पण इथं बंद पडतंय व. माग कोण पोरगेला नांदायला, मग ही दो दोघं जण असते ती घरी. घरी पण असं लागतंय की माणूस, काय नाही. शेती आहे बघा त्यांना, भुईमुग केलाय, भुईमुग आलाय काढायला, गहू केलता बघा, हे बघा हे इथं लावून ठेवलाय त्याने, गहू काढलाय. आता काय रानातली काम म्हणल्यावर कुठं जाता येत नाही, काय नाही, हालता येत नाही. आणि तिकडं रुपाच्या आवरावर चालू आहे, भातुड्या कुरुड्या पॅकिंग चालू आहे तिचं, तिची तिनंच करायला लागली या. गा रानात लसूण केलता ती भराय चालू आहे. सगळं घेऊन व्यवस्थित जायचं आहे बघा. मग त्याला भेटूया पुढल्या भेट.